आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जोरदार पाऊस, चिंब वातावरण व चिखलमय मैदान अशा पूरक वातावरणात कणदूर तालुका शिराळा येथील श्री दत्त विद्यालयाने विद्यार्थ्यांना वेगळा अनुभव मिळावा म्हणून शाळेच्या आवारात चिखल महोत्सवाचे आयोजन केले. या महोत्सवात विद्यार्थ्यांनी विविध देशी खेळ खेळत मनमुराद आनंद लुटला. कणदूर येथील दत्त विद्यालयात प्रतिवर्षी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. शाळा ग्रामीण भागात असून शाळेत शिकणारी जवळपास सर्वच मुले शेतकऱ्यांची आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना शेती, माती, निसर्गाची ओढ साहजिकच आहे. पर्यावरण शिक्षणासाठी शाळेच्या आवारात पोषक वातावरण आहे. विद्यार्थ्यांना पावसाळ्यात रानावनात खेळल्या जाणाऱ्या गावाकडच्या जुन्या खेळांची ओळख व्हावी म्हणून शाळेत आगळ्या वेगळ्या चिखल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या विस्तीर्ण मैदानात चिखलातच आट्यापाट्या, पाठशिवणी, लंगडी, रस्सीखेच आदी खेळ खेळत विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. चिखल व पावसाच्या सरीत चिंब भिजत जल्लोष केला. शिक्षक संग्रामसिंह पवार, सहदेव खोत, प्रियांका चौगुले, राजश्री पाटील, प्रांजली पाटील यांनी विद्यार्थ्यांसमवेत या महोत्सवात आनंद लुटला. चिखल महोत्सव व देशी खेळ या उपक्रमातून विद्यार्थ्यांना वेगळे अध्ययन अनुभव देण्याचा हा प्रयत्न होता. सर्व विद्यार्थ्यांनी यात मोठ्या आनंदात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या नियोजनासाठी मुख्याध्यापक बी एस पाटील, शिक्षक प्रल्हाद परीट, अजितकुमार शिंदे, राजश्री पवार, किरणकुमार शेळके, संपत पवार, मारुती कुंभार यांनी सहकार्य केले.
माझा काळ झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो.
चिखल महोत्सव हा आमच्यासाठी खूप आनंददायी कार्यक्रम होता. यातून आम्हाला खूप आनंद मिळाला. या कार्यक्रमात आम्ही सर्व मुले मुली देशी खेळ खेळलो. या कार्यक्रमात या कार्यक्रमातून आम्हाला खूप काही शिकता आले.
आज आमच्या श्रीदत्त विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी पावसाळ्यातील एक वेगळा उपक्रम म्हणून चिखल महोत्सव घेण्यात आला. विद्यार्थी अत्यंत आनंदाने या उत्सवामध्ये सहभागी झाले आणि या उत्सवात चिखलातील रस्सीखेच, पाठशिवणी, कबड्डी तसेच अन्य खेळ खेळून त्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी अत्यंत मनमुराद आनंद लुटला आणि विद्यार्थ्यांना एक वेगळा अनुभव देण्याचा आम्ही प्रयत्न केला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI बातमी निपक्ष, सदैव दक्ष.